नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
उरावडे रोडवर असलेल्या प्राज मॅट्रिक्स कंपनीमध्ये रात्री 8च्या सुमारास भीषण आग लागली असता ही आग नियंत्रणामध्ये आणण्याचे काम अग्निशामक दलाच्या जवानांच्या वतीने करण्यात आले. शेवटी 2 तासानंतर आगीवरती नियंत्रण मिळवण्यात त्यांना यश आलंय. या दुर्घटनेमध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. उरावडे रोडवर असलेल्या या प्राज मॅट्रिक्स कंपनीमध्ये नवीन उत्पादनावरील संशोधनाचे काम चालू असते, तेव्हा या कंपनीमध्ये रात्री 8च्या सुमारास भीषण आग लागली होती. परंतु या आगीचे कारण सध्या तरी अस्पष्ट असून या आगीमध्ये दुर्दैवीरित्या कोणती जीवितहानी झाली की नाही हे देखील समजू शकलं नाही. परंतु या आगीमध्ये कंपनीचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचे चित्र दिसत आहे. प्राथमिक अंदाज बांधता कंपनीमध्ये संशोधनासाठी असलेल्या केमिकलमुळे ही आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आगीची माहिती मिळताच स्थानिक प्रशासन आणि पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तेव्हा त्यांनी कंपनीच्या बाहेरील गर्दीवर नियंत्रण मिळवले. प्राज कंपनीला लागलेली आग विझवण्यासाठी पुणे शहरातून 2 अग्निशामक दलाचे बंब यासह 2 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी दाखल झाले होते. शेवटी अग्निशामक दलाच्या जवानांनी अथक प्रयत्नानंतर या आगीवरती नियंत्रण मिळवलं. प्राज कंपनी ही बायो इंधन आणि इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये नावाजलेली कंपनी असून या ठिकाणी रिसर्च करण्यासाठी मोठ्या प्रमाणात उच्च विभूतीत इंजिनियर तसेच शास्त्रज्ञ काम करीत आहेत. तेव्हा या ठिकाणी संशोधन करण्यासाठी मोठ्या प्रमाणात केमिकलचा उपयोग केला जातो. कदाचित त्यामुळेच ही आग लागली असावी असा अंदाज बांधण्यात येत आहे. या घटनेमुळे कंपनीचं मोठं नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली जाते. आगीचं कारण आणि नुकसानीचा अंदाज लवकरच स्पष्ट होईल अशी माहिती अधिकाऱ्यांच्या वतीने देण्यात आली आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.